आजकाल सोशल मीडियावर अनेक विचित्र व्हिडिओ व्हायरल होत असतात. अलीकडेच झारखंडमधील एका गुहेचा व्हिडिओ समोर आला असून सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये 3 महिन्यापासून बेपत्ता असलेली तरुणी सापासारखं कृत्य करताना दिसत आहे. इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तरुणीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हायरल झालेला व्हिडिओ झारखंडमधील राणीडीह गुप्तधाम या गुहेचा आहे. या व्हिडिओमध्ये तरुणी सापासारखी सरपटताना दिसत आहे. तसेच सापाप्रमाणे जीभ बाहेर काढत होती. या तरुणीला पाहून आजूबाजूचे लोक घाबरले आणि तिचा व्हिडिओ बनवू लागले. तरुणीच्या या धक्कादायक व्हिडिओमुळं परिसरात खळबळ उडाली आहे. या तरुणीला पाहण्यासाठी लोकांची गर्दी झाली होती. स्थानिक लोकांच्या मते राणीडीह गुप्तधाम गुहेत महादेवाचे प्राचीन मंदिर आहे. दरवर्षी श्रावण महिन्यात येथे भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येतात. तसेच मुलीच्या कुटुंबियांनी सांगितलं की तरुणी गेल्या 3 महिन्यापासून बेपत्ता होती आणि त्यांनी तिचा खूप शोध घेतला, पण ती सापडली नाही. मुलीच्या कुटुंबियांना माहिती मिळताच त्यांनी त्या तरुणीची पूजा केली आणि घरी नेलं. सोमवारी ही मुलगी गुहेच्या मुख्य प्रवेशद्वारावर सापासारखी सरपटताना दिसल्यानं गावामध्ये चर्चेचा विषय ठरला.